नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आता exact Navade school, न्यू इंग्लिश स्कूल नावडे येथे आणि आज एक्झिबिशन सेंटर हा कार्यक्रम आहे या शाळेमध्ये आणि पहिली ते चौथी ते पाचवीचे मुलं आहेत, त्यांनी काही प्रोजेक्ट बनवले आहेत. आपण सर्वप्रथम प्रोजेक्टबद्दल माहिती आणि मुलांनी केलेले प्रोजेक्ट मी दाखवतो. सर्वप्रथम बघू शकता, ही पाचवीची मुलं आहेत. खूप छान असे प्रोजेक्ट त्यांनी बनवलेले आहेत, बघू शकता. असे विविध प्रो प्रोजेक्ट त्यांनी बनवून एक संदेश दिलेला आहे. हे सर्व प्रोजेक्ट हे सायन्सवरतीच बनवलेले आहेत. खूप छान असे प्रोजेक्ट बनवलेले आहेत. नमस्कार मॅडम, हे कोणते प्रोजेक्ट आणि कशा संदर्भात बनवलेले आहेत, थोडी माहिती सांगता का?
नमस्कार. हो, नक्कीच.
आणि थोडा आपलाही परिचय द्या.
हो, मी वर्षा माळी मी वर्षा माळी इयत्ता पाचवीला शिकवत आहे. तर या सर्व मुलांनी, हे सगळे जी मुलं आहेत ती प्राथमिक स्तरावरची मुलं आहेत. तर यांनी विविध विषयांशी निगडीत असे वे वेगवेगळे प्रोजेक्ट बनवलेले आहेत आणि या प्रोजेक्टसाठी गेले तीन ते चार दिवस ही सर्व मुलं बरीच बरेचसे इफोर्ट्स घेत आहेत, बरीचशी मेहनत घेत आहेत आणि आज आजच्या दिवशी पूर्वतयारी म्हणून आपण स स्कूलमध्ये हे हा जो उपक्रम राबवलेला आहे त्यामध्ये त्यांनी सुंदर असे प्रोजेक्ट बनवून आणलेले आहेत.
नक्की मॅडम, गेल्या वर्षी प्रोजेक्ट होते, मी तेव्हाही आलेलो होतो.
हो.
छान मुलांनी प्रोजेक्ट बनवलेला आहे. नक्कीच याच्यामध्ये कुठेतरी तुमचा, पालकांचा आणि मुलांचा मेहनतच आहे.
हो. हो. हो, आम्ही मार्गदर्शन केलं आणि आमच्या मार्गदर्शनाखाली खूप अशी मेहनत करून मुलांनी उत्तम असं आउटपुट देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे आजच्या कार्यक्रमामध्ये.
मॅडम, शेवटचा प्रश्न, किती वर्ष झाले साधारण शाळेमध्ये हा कार्यक्रम होतो?
आम्हाला येऊन तर आता तीन वर्ष झाले आहेत, पण त्याच्या आधीपासून हा कार्यक्रम चालू आहे. यासाठी आम्हाला मार्गदर्शन असतं ते म्हणजे आमचे मुख्याध्यापक माननीय श्री श्रीधर पाटील सर, ते आम्हाला प्रोत्साहित करतात, तेव्हा आम्ही मुलांना प्रोत्साहित करतो आणि या उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी मुलंही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात, मेहनत घेतात आणि उत्तम प्रकारे सगळं काही कार्यक्रम पार पडतो या ठिकाणी.
नक्कीच आमच्याही शुभेच्छा आहेत, असेच कार्यक्रम होत राहू शाळेत.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Cameraman Dilip गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.